नमस्कार मित्रांनो, विषय मराठी बालभारती इयत्ता चौथी, प्रकरण सहावे मायेची पाखरं. तर आज आपण मायेची पाखरं हा संपूर्ण पाठ आणि याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या या पाठाला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एकदा मी पुण्याला जाताना वाटेत सातारला थांबलो. भाऊरावांना भेटावे म्हणून त्यांच्याकडे गेलो. त्यांची भेट झाली. मला खूप समाधान वाटले. सर्वजण भाऊरावांना अण्णा म्हणत असत. अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेले. संस्था पाहून झाली, अंधार पडला, रात्र झाली. आता इथंच मुक्काम करा, अण्णांनी मला आग्रह केला. अण्णांचा तो आग्रह नाही कसे म्हणायचे, राहिलो तिथेच. मी संस्थेचा परिसर पाहत निघालो. संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. आजूबाजूला आजूबाजूलाही गर्द झाडी होती. थंडीचे दिवस होते. कडाक्याची थंडी पडली होती. तर मिरां मित्रांनो, आपल्या चॅनलला लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा बरं का. मुले पत्र्याच्या खोल्यांतून राहत खोल्यात राहत होती. पत्र्यांनी बनवलेल्या अशा एका खोलीत अण्णा बसलेले होते. मीही त्यांच्याजवळ जाऊन बसलो. मला त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला. नुकतंच जेवण झालंय माझं, असे मी त्यांना सांगितले. अर्थात हे सर्व खोटंच होते. वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसे असणार म्हणून मी जेवणाची टाळाटाळ केली. मुलांची जेवणे झाली, प्रार्थना झाली आणि ती सर्व झोपी गेली. माझ्या पोटात मात्र कावळे ओरडत होते. मग मला झोप कशी येणार? मी तसाच पडून राहिलो. अण्णांनी हे ओळखले. त्यांनी एका मुलाला आज्ञा केली, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठले, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. मी अधशासारखा त्यावर तुटून पडलो. पंचपक्वान्नापेक्षाही ते मला रुचकर लागले. मग काय, बिछाण्यावर पडल्या पडल्याच डोळा लागला. मध्यरात्र उलटून गेली. कशाची तरी चाहूल मला लागून मला जाग आली. अण्णा उठले होते. त्यांनी कंदील हातात घेतला. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्याच्या अंगावर पांघरूण आहे की नाही ते अण्णा पाहू लागले. त्यांनी पाहिले की एक मुलगा थंडीने कुडकुडत आहे. अण्णा त्यांच्याजवळ गेले. त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हाता हातांनी अलगद उचलले. स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवले. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले. त्या उबेत तो मुलगा गाढ झोपी गेला. त्या मुलापैकी कितीतरी जणांना आई नव्हती, कितीतरी जणांना वडील नव्हते, पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता. अशी होती अण्णांच्या मायेची पाखरं. हे सर्व मी उघड्या डोळ्यांनी बघितले. सकाळी मी उठलो, अण्णांना कडकडून भेटलो. नकळत माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खरे खुरे या मुलांचे मायबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. उच्च शिक्षणासाठी महाविद्यालये सुरू केली. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून ओळखतात. या पाठाचे लेखक पा ची पाटील हे आहेत. बघा, मायेची पाखरं याचा अर्थ इथे दिलेला आहे. पक्षी मायेपोटी आपल्या पिलांना पंखाखाली घेतात, तसेच आपल्या संस्थेत शिक्षणासाठी आलेल्या मुलांवर भाऊराव पाटील यांनी जीवापाड प्रेम केले. हा कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये मला लिहून पाठवा. आता आपण बघूयात स्वाध्याय. या पाठाच्या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? खूप छान प्रश्न आहे. उत्तर, वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसे असणार म्हणून पाहुण्यांनी जेवायचे नाकारले.
बरोबर आहे की नाही? चला पुढचा प्रश्न बघूया. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया ही आईप्रमाणे होती. है का नाही? त्यांनी मुलांना आईसारखं जपलं होतं. अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? तर याचं उत्तर आहे, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी झटत राहिले. पुढचा प्रश्न आहे, कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? तर याचं उत्तर आहे, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. इथे रिकामी जागा आहे वडाचे. स्वतःची कांबळी त्यांच्या अंगावर घातली होती. कांबळी म्हणजे अंगावरचं. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. अशा या आपल्या गाळलेल्या जागा. प्रश्न पुढचा, कोण कोणाला म्हणाले? बघा आता इथंच मुक्काम करा. कोण कोणाला म्हणाला असेल बघा, अण्णा पाहुण्यांना म्हणजे लेखकांना म्हणाले. दुसरा आहे, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. कोण म्हणालं? अण्णा एका मुलाला म्हणाले. पुढचं आहे, आपणास उदंड आयुष्य मिळो. लेखक अण्णाला म्हणाले. बघा पाठाच्या शेवटला. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. बघा पहिला आहे, लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? तर खूप सोपं आहे उत्तर, लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली, जा रे स्वयंपाकघरात आणि काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. अशा प्रकारे अण्णांनी लेखकाला जेवण दिले. बरोबर आहे की नाही? तर पुढचा प्रश्न बघूयात मित्रांनो. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? तर बघा उत्तर याचं खूप सोपं आहे. कशाची तरी चाहूल लागून मला जाग आली. अण्णा उठले होते. त्यांनी कंदील हातात घेतला. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्यांच्या अंगावर पांघरून आहे की नाही ते अण्णा पाहू लागले. त्यांनी पाहिले की एक मुलगा थंडीने कुडकुडत आहे. अण्णा त्याच्या जवळ गेले. त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हाताने अलगद उचलले, स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवले, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली, त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले. त्या उभेत तो मुलगा गाढ झोपला.
असा प्रसंग मध्यरात्रीनंतर घडला होता आणि हा प्रसंग लेखकांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी बघितला होता. बघा, पुढचा प्रश्न आहे, सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? हे ना, खूप छान आहे. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो, असे उद्गार लेखकाच्या तोंडून निघाले. बघा, पुढचा प्रश्न आहे पाचवा, वाक्प्रचार व त्याचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. तर मी डायरेक्ट डायरेक्ट जोड्या जुळवून दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही शोधून जोडा. बघा, टाळाटाळ करणे याची जोडी आहे किंवा याचा अर्थ आहे एखादी गोष्ट करायचे टाळणे. पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. डोळा लागणे म्हणजे काय, झोप लागणे. आणि चौथा आहे झटत राहणे म्हणजे सतत प्रयत्न करत राहणे. इतके सोपे ह्या वाक्प्रचारांचे अर्थ आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा. बघा, पुढचा प्रश्न आहे, लेखकाच्या पोटात कावळे ओरडत होते म्हणजे लेखकाला खूप भूक लागली होती, बरोबर आहे. आता खालील वाक्यातील रंगीत शब्दाचा अर्थ शिक्षकाच्या मदतीने समजून घ्या. एक वाक्य दिलंय आणि त्याच्यात एक वाक्प्रचार दिलाय, त्याचा अर्थ बघा. आता भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते. अजगरासारखे म्हणजे काही न करता नुसते पडून होते, है ना, काहीच करत नव्हते, बरोबर आहे की नाही? किती सोपा अर्थ आहे याचा. बघा, आता पुढचा आपण बघूयात. दुपारच्या वेळी हळूच खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही म्हणून स त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. म्हणजे मांजर ज्यावेळेस येते ना तर ती तिच्या पायाचा आवाज होऊ देत नाही, म्हणजे एखादी गोष्ट आपण आवाज न होऊ देता करणे याला म्हणतात मांजरीच्या पायाचा. खूप छान आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, लिहा. लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल अत्यंत आदर आहे, तसाच तुम्हाला आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल पाच ते सात ओळी लिहा. आता बघा, तुम्हाला ज्या व्यक्तीचा आदर वाटतो किंवा तुम्ही ज्या व्यक्तीचा आदर्श घेतला आहे अशा व्यक्तीबद्दल तुम्हाला जे काही माहीत आहे ते चार पाच ओळीत तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न आठवा बघा. आता एका वाक्यात एक वाक्य दिले आहे, तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. बघा, आता एक वाक्य दिले, सकाळची वेळ होती. सकाळची वेळ आहे, तुम्ही खूप साऱ्या गोष्टी करू शकता बरं का. मी काय करणार, मी लवकर आंघोळ केली आणि नंतर मी अभ्यास करायला लागलो. तर तुम्हाला जे इथे आठवेल किंवा तुम्हाला असं वाटतं की मी हे करायला पाहिजे तर ते तुम्ही तिथे लिहू शकता. म्हणजे तुम्ही सकाळच्या वेळी काय काय करता ते तुम्ही इथं दोन तीन ओळीत लिहू शकता. आता बघा, बागेत गेल्यावर मला एक आळी दिसली.
आता अळीचा रंग कसाही असू शकतो. ठीक आहे, तर मी इथं दिलंय बघा, ती अळी पिवळ्या रंगाची होती. ती एका झाड झाडाचे पान कुरतडत होती. मला ते बघून आश्चर्य वाटले. तर इथे तुम्हाला जे दिसतंय किंवा जे आठवतंय ते तुम्ही तिथे लिहू शकता. दोन तीन वाक्यामध्ये तुम्ही ते सादर करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला वेळीच्या वेळी मिळत राहतील. धन्यवाद माझ्या बालमित्रांनो.